नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत.
पचायला अगदी हलकी आणि त्याचबरोबर आज आपण हेल्दी अशी रेसिपी बघणार आहोत. तर आज आपण मूग डाळीपासून इडली कशी तयार करायची हे बघणार आहोत. ही इडली अगदी मऊ आणि मस्त एकदम लुसलुशीत बनते. काही जणांना पित्ताचा त्रास होत असतो किंवा काही जणांना डायबिटीज असल्यामुळे आपण तांदळाची इडली देऊ शकत नाही, तर अशा वेळेला ही इडली एकदम झटपट होणारी आहे, तुम्ही नक्कीच करून बघा. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने आता 1 ते 2 वेळा धुवून घ्यायची आहे. लहान मुलांच्या टिफिनसाठी जर तुम्हाला तयार करायची इडली असेल तर तुम्ही आदल्या दिवशी पण हे पीठ तयार करून आयत्या वेळेला तुम्ही करून देऊ शकता. तर इथे आपण 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला 2 ते 3 तासासाठी पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आहे, म्हणजे डाळ छान अशी भिजला जाईल आणि मस्त एकदम सॉफ्ट इडली आपली तयार होईल. तर तुम्ही इथे बघू शकता, मी 3 तासानंतर आपण इथे चेक करूया. तर 3 तास इथे झालेली आहेत आणि डाळ एकदम मस्त एकदम मऊ झालेली आहे बघा, दुप्पट अशी फुललेली आहे डाळ ही. तर आपल्याला हे पाणी आता सर्व काढून घ्यायचं आहे. आपल्या पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, पाणी आपलं हे काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरला आपण ह्याला लावून घेणार आहोत. मिक्सरला लावताना आपल्याला याच्यामध्ये 2 मिरच्या घालायच्या आहेत. इथे लसूण घेतले मी 2 ते 3 आणि 1 इंच आलं घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे आणि पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे छान मी इथे वाटून घेतलेलं आहे आणि एकदम बारीक स्मूथ अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आणि ही डाळ आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि उरलेली डाळ ही मी अशाच पद्धतीने आता वाटून घेणार आहे. आपली ही इडली आणखीनच जास्त पौष्टिक होण्यासाठी इथे आपण व्हेजिटेबल घालू शकतो. तर इथे मी आता चवीनुसार मीठ घालणार आहे आणि आपल्याला काही भाज्या ॲड करायच्या आहेत. तुमच्याकडे ज्या अवेलेबल भाज्या असतील ना त्या तुम्ही ॲड करू शकता. इथे मी 2 चमचे गाजर घेतलेले आहे बारीक कट करून आणि कांदा घेतलेला आहे, तो पण बारीक चिरून घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही भोपळी मिरची घालू शकता किंवा कोबीची बारीक एकदम बाणं अशी घातलीत ना चिरून तरी पण ह्याच्यामध्ये चालू शकतं. तर आता आपल्याला वरून कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी 1 चमचा इनो वापरलेला आहे. इनोमुळे ना आपली इडली जी आहे ना मस्त एकदम नरम आणि सॉफ्ट बनते.
तर तुम्ही नक्कीच घाला आणि छान असं फेटून घ्यायचं आहे. इनो घातल्यानंतर आपल्याला लगेचच इडली पात्रामध्ये तेल लावून घ्यायचं आहे. इनो घालण्याआधी आपल्याला इडलीचं भांडं गरम करून घ्यायचं आहे. पाणी घालून याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतरच इनो घालायचा आहे आणि इनो घातल्यानंतर लगेचच आपल्याला इडली तयार करून घ्यायची आहे. म्हणजेच इडल्या आपल्या मस्त एकदम फुलतात आणि छान अशा नरमही होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी आपल्याला काही हलकं खायचं असेल तर तुम्ही ही मुगाची इडली नक्कीच करून बघा. लहान मुलं देखील ही इडली अगदी आवडीने खातात. तर आता आपण याला 10 मिनटं वाफवून घेणार आहोत. हे तुम्ही बघू शकताय बघा, 10 मिनटं आपली इथे झालेली आहेत आणि इडली आपली आता मस्त एकदम तयार झालेली आहे. मिश्रण असं हाताला लागत नाही आहे, तर त्यामुळे आता इडली आपण थंड करून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. जर हाताला तुमची इडली लागत असेल ना तर 2 मिनटं आपल्याला पुन्हा वाफून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम छान जाळी पडलेली आहे बघा, मस्त एकदम मऊ आणि लुसलुशीत झालेली इडली आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. मस्त एकदम छान याचा कलर पण सुंदर आलेला आहे आणि यामध्ये आपण भरपूर अशा भाज्याही घालू शकतो. शिवाय ही मुगाची इडली आहे त्यामुळे पौष्टिकही तुम्ही नक्कीच करून पहा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका हेल्दी आणि छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.